विभागीय पोलीस अधिकारी तिरोडा साहिल झरकर. काल पोलीस ठाणे तिरोडा येथे दाखल गुन्हा 602 मधील फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे दाखल गुन्ह्यात आरोपी शिक्षक उमेश टिकाराम मेश्राम यांना अटक केली. सदरची हकीकत पीडितेनं सांगितल्याप्रमाणे अशी आहे की दिनांक 22/8/2024 रोजी पीडिता ही शाळा सुटल्यानंतर घरी होती. त्या दरम्यान तिचे शिक्षक घरी येऊन सदर विद्यार्थिनीचा विनयभंग केलेला आहे. सदर गुन्हा 602 ह्यामध्ये भारतीय न्यायसंहितेचा कलम 74, 75(1)(3), कलम 78, 79, 332 व ॲट्रॉसिटी कलम अन्वये गुन्हा दाखल केलेला असून आरोपी उमेश टिकाराम मेश्राम याला आज रोजी अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय SP sir यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत.